मटन ढवारा थाळी खायला जायचं आहे. तर टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सगळे हॉटेल दावून आणतो. आता कुठली क्वालिटी पसंत पडली का तिथं खायला जायचं. चला मग आता आपण बघूया कोणत्या हॉटेलची कसली क्वालिटी आहे. मटन ढवारा थाळी दोनशेपासून तर तीनशेपर्यंत सगळे चेक करून घेऊ आपण. या चला जाऊन बघून घेऊ कोणाची कसली क्वालिटी. हा
नाद करते काय? आज वार बुधवार, आज बी आपल्याकडे गावरान बोकडाचा बेत आहे. जर गावरान मटण खायचं असेल तर हॉटेल जयश्रीला यायचं. अरे अरे, अरे, खतरनाक नाद करते काय?
विकास गावाला मटण थाळी दोनशे पन्नास रुपये अनलिमिटेड एका व्यक्तीसाठी. बाजरी, ज्वारी, तंदूर. नळदुर्गून दहा किलोमीटर, तुळजापूर वीस किलोमीटर, ओरिजिनल चोवीस कॅरेट रसा खायला जा- यायचा असेल हॉटेल हॉटेल विकासला या. दणदणीत आणि चणचणीत ओरिजिनल चोवीस कॅरेट ठेवा. हॉटेल विकास यावं लागतंय.
नाद करते का? आतापासून चार गेल्या, ते पाचवा आहे. यावंच लागतं.
नुसतं रील बनवण्यासाठी नाही दाखवत आम्ही, असं रेल कापून दाखवतो. हॉटेलला यायला लागतं, यायलाच लागतं. हॉटेल माथेरान, तीनशे रुपयात पोटभर जेवण.
आज वार मंगळवार, तीन सहा दोन हजार पंचवीस. हॉटेल सात बारा अँड रेस्टॉरंट, सतीश गरगडे. पत्ता समदर्गा मोड, हळदूक, हा आपलं बा बा बादावसा रोड, समदर्गा मोड, पत्ता समदर्गा. फक्त दोनशे रुपयाला फुल पोटभर जेवण. किती अनलिमिटेड जेवण, तंदूर भाकरी, जवार रोटी घ्या, तंदूर घ्या, बाजरी घ्या, तांदळाची भाकर घ्या, अनलिमिटेड. किती बी खाताल तेवढं फ्री.
तर नमस्कार बांधवांनो, अ, जे चवीचं खाणार त्याला मी खाऊ घालणार, म्हणजे त्याचे पत्ते सांगणार. तर चवीच्या वाटा शोधत आज आपण आलो आहोत नळदुर्ग उमरगा हायवेवरती. जळकोटच्या अगदी आपण पुढे आलात तर हॉटेल महाराजा पॅलेस, जसं नाव आहे तसंच आपल्याला मटण पाहायला मिळणार आहे. आणि ह्या हॉटेलचे मालक आहेत ईश्वरजी जाधव सरजी, नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, ग्राहकांना पहिल्यांदा काय आव्हान करतात?
ग्राहकांना आम्ही आठ दिवस झाला चालू करून मटन डवारा डवारा मटन आठ दिवसापासून आम्हाला प्रतिसाद चांगला मिळाला सोशल मीडियामुळे आणि चव आणि क्वालिटी एक नंबर आहे आमच्याकडे. आम्ही स्वतः मसाले वापर, तांदूळ, हळद, खोबरं, सगळे मसाले वापरून आम्ही भाजून वापरून हे मसाले तयार करून आम्ही मटन तयार करतो.
तर मी आज जाऊन प्रत्यक्षात बघणार आहे आणि माझा फैसला ऑन the spot असतो. आज इथं वेगळे पण काय आहे, किती एकरचा परिसर आहे, सगळ्या गोष्टी सांगतो. तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत चला.
कशा हो दोस्तानो? हॉटेल विकास, क्वालिटी आहे लय झकास. अहो, इथं तिथं कुठं बी नका बसा, या विकासवर इथं बसा आणि खाऊन बघा रसा आहे कसा.
अस्सल ढवारा मटण खायचं असेल तर हॉटेल पन्नास पन्नास ला अवश्य भेट द्या. हॅशटॅग हॉटेल पन्नास पन्नास. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. अस्सल ढवार मटण थाळी फक्त अडीचशे मध्ये. ज्वारीची भाकरी खावा, बाजरी रोटी खावा, तंदूर रोटी खावा, अडीचशे मध्ये.
अक्कलकोट रोड एच पी च्या शेजारी एम एस तेरा हॉटेल. हे बोकडाच कापणार आहे. पोट भरून जेवण दोनशे तीस रुपये.
मजबूत भरोसा अपने सपनों पे करना.
हॉटेल जय भवानी, जय भवानीचा ओनर मी. आपल्याला कामगाराची गरज आहे. वेटर, हेल्पर, तंदुवाला पाहिजे. जर कोणाला काम जर कामाची गरज असेल तर त्यांनी कॉल करावा.
नमस्कार, आज वार सोमवार. तुळजापूर ते धाराशिव रोड, अनलिमिटेड थाळी दोनशे पन्नास, ओरिजिनल प्युअर प्युअर पालव कशाला म्हणते? कवळा कच माल लागतो त्याला. पिवळा आणि कवळा यामध्ये लय फरक असते. पिवळा आणि कवळा, आणि असा कवळा कच्चच पालवा आणून कापावा लागतो, तेव्हा क्वालिटी म्हणते आणि ओरिजिनल क्वालिटी म्हणते त्याला. हा, नादच करायचा नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनलच खाऊ घालायचं. अंबिका हॉटेल दोनशे पन्नास, चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचा रस्सा म्हणलं तर अंबिका हॉटेललाच भेटते. एक नंबर क्वालिटी. असं रे असं उभ्याला उभं अख्खं बकर कट करताना अख्खं चुलीत असं बघुण्यामध्ये घालता. एक नंबर क्वालिटी.
हॉटेल अंबादासला सर खास सातारा जिल्ह्यातून गटेवाडे गावातून आपल्याकडे आवर्जून डवारा खाण्यासाठी आले होते. त्यांना विचारा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
एकच नंबर आहे.
यायला लागतो हॉटेल अंबादास.
हॉटेल राज, हॉटेल राजचाही दुसरा बेत आहे. आता तुम्ही बघू शकता, साडेसात वाजले. हॉटेल राज दुसरा बेत आहे. अस्सल माल आहे, यायलाच पाहिजे. हॉटेल राज, लातूर रोडवर. गेला.
नमस्कार मित्रांनो, तीन सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार. कसा आहे? अहो कुठून दीपक, अहो कुठून, अहो कुठून, अहो कुठून? वार गुरुवार, जलपरीचा बेत, बेत बाबा, जलपरीचा बेत. कसा आहे राहुल? हा नंबर एक. प्रेम कसं आहे?
अरे एकवीस किलोचा, एकवीस किलोचा पालवा.
हा, ती कसं वा? इकडे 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 पुढे. हा वागा, कसं आहे दीपक? दीपक आला, दिप्या, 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 इकडे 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 इकडे. व्यवसाय आहे दिप्याला, काही बी बोला गाड्या, काय हरकत नाही. आता दीपकला काही टेन्शन नाही राहिला आता. इकडे इकडे.
तरी मी आड तरी नाही.
इकडे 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 इकडे. खोट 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 बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी. इकडे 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 ओळखीत का आता फुल वळखायला खोट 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 बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही, ओरिजिनल द्यायचं, ओरिजिनल खाऊ घालायचं. मी म्हणतो म्हणतोय दीपक
नका बसू घरी.
कॉपी कॉपी करायची ना.
हॉटेल भाग्यश्री, वार शुक्रवार, डायरेक्ट सकाळ दहाचा बेत घेतलेला आहे. बाई किती कापलेत मी यायच्या आधी?
सात कापली ती, आता तीन गिरे घेतले मालक आल्यावर सकाळ दहा येते.
हॉटेल भाग्यश्रीला डायरेक्ट दहाचा बेत. क्वालिटी आणि क्वांटिटी खायची असेल तर फक्त हॉटेल भाग्यश्रीला द्यायचं. दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड ज्वारी, बाजरी, तंदूर. फक्त हॉटेल भाग्यश्रीला. क्वालिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं नंबर एक मध्ये. आणि आपलं मंगळवारपासून इथनं पाच किलोमीटर हॉटेल जाणार आहे. डायरेक्ट एकरामध्ये हॉटेल चालू करायला लागलो. फॅमिलीची वगैरे सगळी सोय करायला लागलो तिथं, कारण इथं फॅमिलीची अडचण यायला लागली, रस्त्याला गाड लागल्या, म्हणून डायरेक्ट एकरात हॉटेल भाग्यश्री. बडा धमाका हॉटेल भाग्यश्री डायरेक्ट एकरात करायला लागला. आता इथून पाच किलोमीटर सिद्धेश्वर वडगावला हॉटेल चालू करायला लागलो. आश्रम शाळे शेजारी आपण हॉटेल चालू करायला लागलो. मंगळवारपासून हर गिरायकांनी तिथे यायचं हॉटेल भाग्यश्री. नाद करतो का जेव्हा यायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
वार तीन सात दोन हजार पंचवीस हॉटेल बारा बाराचे सकाळून दोन बेत आहेत. तर अस्सल ढवारा मटण खायचं असेल तर फक्त हॉटेल बारा बारा यायचं, असं ओरिजिनल द्यावं लागतंय.
बुधवार बुधवार हॉटेल विकास ढवारा मटन थाळी अनलिमिटेड अडीचशे रुपयाला एका व्यक्तीसाठी आहे. ताजं बकरं घेतली कापाला. हॉटेल विकास.